संगमनेर तालुक्यातील पोलिसांनी निमोण फाटा शिवारात देशी आणि विदेशी दारूच्या बॉक्सची वाहतूक करणारी टाटा एस गाडी पकडली आहे. या गाडीतून देशी विदेशी दारूचे 26 बॉक्स मिळून आलेत. 69,120 रुपये किमतीची दारू हस्तगत करण्यात आली आहे. शुक्रवारी सायंकाळी 6:15च्या सुमारास तालुका पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरून संगमनेर तालुक्याच्या हद्दीतील निमोण फाटा शिवारामध्ये शुक्रवारी सायंकाळी 6:15च्या सुमारास ही गाडी क्रमांक MH 12 HF 8325 देशी दारूचे 25 बॉक्स, देशी व विदेशी दारूच्या एक बॉक्सची बेकायदा वाहतूक केली जात होती. याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक गोकुळ अवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अनिल जाधव, आनंद घनवट, शंकर आहेर, पोलीस कॉन्स्टेबल बाबासाहेब खेडकर यांच्या पथकानं सदर गाडी पकडली. या 1 लाख रुपये किमतीच्या गाडी व 69,120 रुपये किमतीचे दारू असा 1,69,120 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून दारू वाहतूक करणाऱ्या दोघांनाही अटक केली आहे. दोघांविरुद्ध अवैध दारू वाहतूक प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. News reporter Nitin Shelke, S9 media, Sangamner.